तर सध्या विधानसभा आणि लोकसभेची रणधुमाळी चालू आहे आपण गावागावामध्ये जाऊन शहरामध्ये प्रचार करत आहात आपल्याला काय वाटतं यावेळेस काय होईल यावेळेस बदल होईल क्रांती होईल परिवर्तन होईल लोकांची मानसिकता आहे शिडे पडलेल्या राजकारणाला लोक बाजूला करून okay. एक नवीन आणि ताज तवानं नेतृत्व उद्यास आलं पाहिजे हे नांदेड जिल्ह्यातलं एकूण जिल्ह्यातलं चित्र आहे कारण नांदेड जिल्ह्यामधले लोक तेच ते चेहरे कधी काँग्रेसमध्ये कधी भाजपमध्ये कधी काँग्रेसमध्ये कधी भाजपमध्ये यांना काही नैतिकता राहिलेली नाही आहे यांना काही धोरण राहिलेलं नाही आहे जनतेच्या विकासाबद्दल हे कमिटेड नाही आहेत फक्त यांना आपल्या स्वतःची सत्ता साबर ठेवायची आहे अशा लोकांना बाजूला सारून एक खूप मोठी संधी लोकसभा विधान पोटनिवडणुकीमध्ये सुद्धा आपण बघत आहोत की आता एका भाजपसारख्या पक्षाला जर चिखलीकरांनी निवडणूक लढवत नाही म्हणले तर अशोक चव्हाणला ऑफर देतात अशोक चव्हाण नाही म्हणले तर राम पाटील रातोडेकरला ऑफर देतात कोणीच सापडले नाही तर हंबर्डे आमदाराच्या घरातलाच संतोख हंबर्डे उचलून आणतात पण यांना एका घराण्याच्या एका जातीच्या बाहेरचे कार्यकर्ते जमत नाहीत भाजपमध्ये ओ बी सी नाहीत भाजपमध्ये एस सी एस टी नाहीत भाजपमध्ये कोणी सामान्य माणूस नाही आहे त्यांना संधी दिली तर काय बिघडलं असतं परंतु फक्त एका घराण्यापुरतं ज्या घराण्यात सत्य आहे गरीब मराठ्यांना पण देणार नाही विनय गिरडे याचं उदाहरण आहेत तशा कार्यकर्त्यांचं ज्याने इतकं मेहनत करून उपमहापौर असताना लोकांची कामं केली होती पण त्या कार्यकर्त्याला दोन निवडणुकापासून झासा देण्याचं काम करत आहेत कारण यांना फक्त आपले घराणे पोसायचे आहेत लोकं याला वैतागलेले आहेत त्या दृष्टिकोनातून लोकांनी या सगळ्यांना बाजूला ठेवून धर्मजातीच्या पलीकडे जाऊन पोटनिवडणुकीमध्ये सुद्धा एक ओबीसी कार्यकर्ता म्हणून अविनाश भोसीकरला ना नांदेड उत्तरमध्ये प्रशाद निगवलेला दक्षिणमध्ये फारुख अहमदला या पद्धतीचं सर्व समीकरण जुडणारं एक वंचितांचं नवीन समीकरण नांदेड जिल्ह्यानं स्वीकारले नांदेड दक्षिणमधून बहुजन वंचित आघाडीची आघाडी जी आहे आघाडीवर आहे असं पूर्ण मीडियाचं मत आहे आपल्याला काय वाटतं मीडिया हे जनतेचं एक प्रतिसाद बघून आपलं मत बनवत असते मला वाटतं की ते आरसा आहे आणि हे जनतेच्या भावना आहेत पहिल्यांदा असं होतं की एखाद्या निवडणुकीमध्ये वंचित बहुजन आघाडीची चर्चा त्या वर्गात आणि घटकात होत आहे जे वर्ग आणि घटक अंतर ठेवत होते आज त्यांना वाटते की वंचित शिवाय पर्याय नाही एक मुस्लिम कार्यकर्ता नावा नाव बघून मारे मुसलमान आहे म्हणणारे आज फोन करून म्हणत आहेत सर गेल्या वेळेलाच चुकलो यंदा चुकायचं नाही आम्ही पाच वर्ष तुमचं काम बघितलेलं आहे म्हणून ओबीसी आणि गरीब मराठा समाजातूनसुद्धा मला खूप मोठं समर्थन आहे त्यामुळे यंदा धर्मजातीच्या पलीकडे जाऊन काम करणाऱ्या स्वच्छ कार्यकर्त्याचा विजय हे नांदेड दक्षिणच्या मतदार ठरवणार आहेत नांद दक्षिणमध्ये आपण फिरत आहात आपल्याला लोकांच्या काय प्रतिक्रिया मिळत आहेत आणि दुसरा प्रश्न मागलच्या विद्यमान आमदारांनी काही हे केलं नाही का काम केले नाही स्वतः त्यांच्या गावामध्ये त्यांच्याच बांधवांनी त्यांना नाकारलेला आहे त्यांनी त्यांच्या गावातले काम केलेले नाहीत तिथल्या मुस्लिम समाजाला पाच वर्ष सातत्यानं पाठपुरावा करू नये त्यांचे प्रश्न सोडवलेले नाहीत मी तुम्हाला सांगतो की मुस्लिम समाजाचे दोनच प्रश्न राहतात कब्रस्ताना ईदगाचा कोणत्याच गावाचं सोडवलेलं नाही आहे जवाहरनगर असो की मग शिवडी असो की मग सोनखेड असो की मग मुसलमानवाडी असो कोणताही गाव मुस्लिम बहुल गावामध्ये एकही कोणते समाज केलं नाही स्वत मराठा बांधवांचे सुद्धा कामं केलेले नाहीत यांनी आपल्या मित्रांचे कामं केलेले आहेत रहीमपूर नावाची वसाहत महापालिकेत येते त्या वसाहतीमध्ये रस्ते नाही ड्रेनेज नाही लाल्या नाही खांबा नाही लाईट नाही पण त्या वस्तीला लागून आपल्या मित्राची प्लॉटिंग आहे श्रीनिवास मोरे काही नगरसेवक राहिले त्यांच्या प्लॉटिंगमध्ये काळ्या कुठे जमिनीमध्ये डेव्हलपमेंट केलं आमदारनी देतो म्हणजे यांच्या निधी यांच्या मित्रांसाठी आहे स्वतःच्या समाजाचं जातीचं भलं करत नाहीत मराठा समाजाचा उमेदवार म्हणून मराठा समाजाने मोठ्या अपेक्षेनं त्यांना हे दिलं होतं पण सर्वाधिक आत्महत्या या महाराष्ट्रात होतात महाराष्ट्रातल्या मराठवाड्यात सर्वाधिक आणि मराठवाड्यातल्या सर्वाधिक आत्महत्या होणाऱ्या पहिल्या दोन तीन जिल्ह्यामध्ये नांदेड आहे काय केलं यांनी आत्महत्या करणाऱ्या शेतकऱ्यांमध्ये ऐंशी टक्के मराठा जातीतून येतात एम पी एस सी यू पी एस सी पोलीस भरतीमध्ये नंबर लागला नाही म्हणून आत्महत्या करण्यावर अर्ध्याहून जास्त तरुण तरून तरुणी हे मराठा समाजातून येतात आज यांनी जातीच्या नावानं मतदान घेतलं पण स्वतःच्या जातीची माती केलेले लोक आहेत म्हणून आज गरीब मराठा सुद्धा वाटते की आपल्याला वंचित बहुजन आघाडी आणि बाळासाहेब आंबेडकरांचं नेतृत्व स्वीकारल्याशिवाय पर्याय नाही या पद्धतीची भूमिका नांदेड दक्षिणमधून जिथं गेलं तिथं लोकं सांगतात विकासाचे खूप प्रश्न आहेत दोन नदीमध्ये वसलेलं शहर असून दहा दहा दिवस पाणी येत नाही आज आपल्या इथे उद्योगाची राजधानी होती निजामाच्या निजामाच्या काळामध्ये हे नांदेड औद्योगिक राजधानी होती आज एकही उद्योगामध्ये शे पाचशे लोकांना बारा महिने रोजगार भेटत नाही सगळ्या जमिनी लाटल्या भूमाफेगिरी सुरू आहे एक कोटीला आमका घेतो दीड कोटीला विकतो मग तो दोन कोटीला विकतो आम्ही निवडून आल्यावर शासनाकडे मागणी करणार आहोत सहा महिना एका वर्षाच्या मुदतीमध्ये ज्या नावानं उद्योग जमिनी घेतल्या ते उद्योग जर वर्षभरात सुरू झाले नाही तर त्या जमिनी शासनानं परत द्याव्यात आणि बहुजन वर्गातल्या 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 वंचित मायनॉरिटी मुसलमानामधल्या आणि गरीब मराठ्यातल्या होत करू तरुणांना त्या जमिनी देऊन शासनानं अर्थसहाय्य देऊन नवीन उद्योग उभारावेत या जमिनी वापस खेचण्याचं काम आम्ही करणार लोकसभेला पण उभा टाकला होता आणि आता पोटनिवडणुकीमध्ये उभा टाकलेला लोकांचा वाटतो गेल्या लोकसभेला मला अतिशय कमी वेळ मिळाला होता तरी देखील पंधरा ते सोळा दिवसामध्ये लाखाच्या जवळ मतदान त्या ठिकाणी नांदेडच्या जनतेनं मला दिलं वंचित बहुजनागडला दिलं त्यामुळे यावेळेस माझा दावा स्ट्रॉंग आहे यावेळेस पक्षांना उमेदवार मिळत नव्हते भाजपला उमेदवार मिळत नव्हता आणि काँग्रेस तर फक्त केवळ आणि केवळ सहानुभूतीचा विषय घेऊन एक नौका घरा मधला मुलगा ज्याचे आजोबा व आमदार होते ज्याचे वडील आमदार खासदार होते अशा मधला एक साधा पोरगा त्या ठिकाणी मैदानात उभा केला आहे त्याच्यामुळे माझ्यासमोर तुल्यबळ एकही उमेदवार नसल्यामुळे वंचित बहुजन आघाडीचा लोकसभेला निश्चित विजय होणार आहे त्याचबरोबर माझे बंधू फारूक अहमद यांच्या पाठीशी दक्षिण मतदारसंघातला एक लाखाच्या वर ओबीसी बांधव त्या ठिकाणी त्यांच्यासोबत आहे कारण ते एकमेव ओबीसी उमेदवार या दक्षिणमध्ये असल्यामुळे द नांदेड दक्षिणचा आणि नांदेड लोकसभेचा दोन्ही विजय आमची निश्चित आहे